नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका गायक Babasaheb Donde. आज या ठिकाणी तुम्ही बघताय दिंडीचं प्रस्थान पुन्हा वरखेड या ठिकाणी चाललंय आणि खूप काही असं भक्तिमय वातावरण चालू आहे ना, लाईव्ह चालू आहे ना, भक्तिमय वातावरण असं बघा. थेट चांदा ते श्री क्षेत्र संपूर्ण संपूर्ण महाराष्ट्रभर ज्या दिंडीनं पूर्ण मनावर राज्य केलं अशी ती म्हणजे वरखेडीची लखाबाई. तिला अगदी भक्तिभावानं प्रेमानं, अगदी भक्तिभावानं म्हणजे नाही का जसं म्हणतो आपण एखादं आईची मायापेक्षा पलीकडचं नातं त्या लखाबाईचं आणि माझं आणि आमच्या सर्व पूर्ण महिला वर्गांचं असतंय. तर आम्ही चाललो आहे आता थेट आमचं प्रस्थान. तसंच जाधव वस्ती ह्या ठिकाणी म्हणजे चिंचोली या ठिकाणाहून आम्ही नाश्ता वगैरे केला. रात्री मुक्कामी तिथंच होतो कारण आमची पालखीच तिथं मुक्कामी थांबलेली होती नाही का. मग आता प्रस्थान करत करत चाललो आहे. आता सकाळचीच वेळ आहे, खूप असं सुंदर वातावरण आहे बघा. तुम्ही बघताय की ह्या दिंडीचं रहस्य म्हणजे खूप मोठं आहे, लांबून लांबून लोकं आलेत. तर खूप असं भक्तिमय वातावरण आहे. तर सगळ्यांनी ह्या व्हिडिओ बघायचा आहे, लाईक करायचा आहे, सबस्क्राईब करायचा आणि कमेंट करायचं आहे. धन्यवाद मित्रांनो.